आपल्यासोबत राम कदम हे फोन लाईन वरून जोडलेले आहेत. राम कदम, आपण ही दोन दृश्य पाहतो. एकीकडे चंद्रकांत पाटील यांची उद्धव यांच्यासोबत भेट झालेली आहे, परब यांना त्यांनी निकालाआधीच पेढा दिला, तर दुसरीकडे आपण पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि उद्धव एकाच लिफ्टमधून बाहेर आलेले आहेत.
मुळामध्ये महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे की जरी करता दोन वेगवेगळे पक्ष असले, आमची वैचारिक लढाई असली तरी देखील व्यक्तिगत संबंधांवर त्याचा कधीही परिणाम होत नाही. व्यक्तिगत संबंध हा पूर्णपणे हा वेगळा भाग आहे, त्याला आपण व्यक्तिगत संबंधांशी जोडलं नाही पाहिजे. आणि व्यक्तिगत भांडण कुठे आहे ना आदरणीय चंद्रकांत दादांचं आणि उद्धवजींचं आहे ना उद्धवजींचं आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं आहे. कोणाचंच व्यक्तिगत भांडण नाहीये. जो काही वाद असेल तर पक्षाच्या वैचारिक लढाईचा भाग आहे आणि ती वेगळ्या बाजूला आहे. त्याच्यामुळे विधान भवनामध्ये वरच्या सभागृहात माननीय उद्धवजी आहेत, तर ते जाताना लिफ्टमध्ये भेट होणं स्वाभाविक आहे. नंतर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं डेप्युटी सीएम म्हणून ऑफिस वेगळ्या ठिकाणी आहे, उद्धवजींचं वेगळ्या ठिकाणी आहे, ते त्यांच्या पक्ष कार्यालयात गेले, त्याच्यामुळे दोन वेगवेगळ्या दिशेला बाहेर पडण्यावर निघणं हेही स्वाभाविक आहे. तर त्याच्यामुळे हा काही याच्यावरून आपण काही तर्क काढणं,
राम कदमजी, आपण पाहतोय की आता पदवीधर निकाल या ठिकाणी झालेला आहे. अनिल परब हे यांना आता चंद्रकांत पाटील यांनी पेढा दिला, निकालाआधीच हा पेढा दिलेला आहे, तर यावर काय एकंदरीत यावर आपण म्हणाल?
आता कोणी कोणाला पेढा द्यायचा आणि तो निकालासाठी दिलाय, हं तर निकाल विरोधात जाणार आहे, पुढे भविष्यासाठी दिलाय की ही निवडणूक ठीक आहे, पुढच्या निवडणुकीत निवडून याल, हा आपल्याला निकालाच्या दिवशी कळेल. त्याच्यावर आता भाष्य करण्याची आवश्यकता नाहीये. पण आम्ही ताकदीनं लढलेलो आहोत, आम्हाला विश्वास आहे आमचा उमेदवार निवडून येईल, पण निकालाच्या दिवशी ते स्पष्ट होईल. तर त्याच्यामुळे उद्धवजींनी पेढा द्यावा काय द्यावा हा त्यांचा व्यक्तिगत विषयाचा भाग आहे.
राम कदम हम्म राम कदमजी, आपण जरी फडणवीस आणि उद्धव यांचे एका लिफ्टमधून येणं योगायोग जरी आपण म्हटलं तरी चालेल, पण मात्र चंद्रकांत पाटील यांची ही जी भेट आहे, उद्धव यांना चॉकलेट दिलेला आहे, अनिल परब यांना ते पेढा देताना पाहायला मिळत आहेत. बोला बोला राम कदमजी बोला.
मला कोणतीही माहिती दिली तर त्या ठिकाणी कोणीतरी चॉकलेट आणलं होतं. तर आता स्वाभाविकपणे महाराष्ट्राची संस्कृती आहे की आपण कधी एकटं खात नाही, आपण आसपासच्या सगळ्या लोकांना वाटतो, ते सगळ्या लोकांना देत आहेत ते, आणि हीच तर महाराष्ट्राची संस्कृती राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये जरी करता वेगवेगळे पक्ष असले तरी आपण माणूस म्हणून आपण एक आहोत, आपलं व्यक्तिगत भांडण नाही, आपण राज्यासाठी समाजासाठी एक वेगळे विचार घेऊन आपण पुढे चाललेलो आहोत. हीच भूमिका लक्षात ठेवणं आवश्यक आहे.
धन्यवाद राम कदमजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.